नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहता Analyser. आजच्या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मला एक व्हिडिओ दाखवायचा आहे. तो व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे. मागच्या काही दिवसापासून प्रकाश आंबेडकर राजकारणी म्हणून डावपेचाचा भाग म्हणून मला चांगलेच भावू लागले. म्हणजे त्यांनी जी पद्धत अवलंबलेली आहे त्या पद्धतीचा खरोखरच विचार करण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे मागच्या 2019च्या निवडणुकीत, त्याच्या आधी हे सगळं सांगण्याच्या अगोदर मला वाटतं व्हिडिओ बघावा, मग आपण बोलू.
जे काही काल मसुदा सादर करण्यात आला त्याच्या एका याच्यावरनं चर्चा फार झाली, लोक विचारायला लागले. आम्ही म्हटलं की इथे असताना पुन्हा BJP बरोबर जाणार नाही याची असताना तुम्ही आम्हाला हमी द्या. तर अनेक जण म्हणायला लागले की असं कशी हमी देता? म्हटलं तुम्ही आमची कोंबडी खाणार आणि जिरवायला BJPकडे गेलात तर आम्ही काय करायचं?
बघितलात? आता येतो विषयावर. 2019च्या वेळेला प्रकाश आंबेडकरांच्या विषयी काय काय बोललं जात होतं आणि कोणाकडून बोललं जात होतं? प्रकाश आंबेडकर हे भाजपची बी टीम आहे. वंचित बहुजन आघाडी काँग्रेसला पराभूत करण्यासाठीच मैदानात उतरलेली आहे, ही वाक्य होती काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची. प्रकाश आंबेडकरांच्या शक्तीमुळेच भाजपाचा फायदा झाला, शिवसेनेचा फायदा झाला आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं नुकसान झालं. हे काँग्रेसचे आणि राष्ट्रवादीचे नेते मीडियाच्या समोर कंठशोष करून सांगत होते. प्रकाश आंबेडकर ही अशी ताकद असेल की ज्या ताकदीमुळं भाजपा विजयी होतो आणि काँग्रेस राष्ट्रवादी विजयी होत नाही, तर त्या ताकदीला सन्मान दिला पाहिजे ना. असा सन्मान न देता तुम्ही प्रकाश आंबेडकरांनाच भीक दिल्याप्रमाणे जागा देणार असाल तर प्रकाश आंबेडकर हे असं बोलणारच जे आपण ऐकलं. आता मुद्दा येतो प्रकाश आंबेडकरांनी शिवसेनेकडं अशी हमी का मागितली याचा, बरोबर आहे ना? प्रकाश आंबेडकर फारच अटी ठेवतायत का? प्रकाश आंबेडकर फारच आपल्या विनाकारण काय काय बोलतायत का? किती जागा देणार बोला, तुम्ही काय करणार बोला, इतक्या ओबीसीना द्या, इतक्या SCना द्या, इतक्या मुस्लिमांना द्या, हे जे प्रकाश आंबेडकर अटी शर्ती टाकतायत ते का असं विचारलं जात आहे काँग्रेस राष्ट्रवादीकडून. लक्षात घ्या, ही जी महाविकास आघाडी आहे तिचं नाव महाविकास आणि आघाडी ठेवलं म्हणून पक्ष त्यातले पक्ष महा होत नाहीत, विकसित होत नाहीत. यातली दोन पक्ष डिंभक अवस्थेत आहेत. एक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, ज्याला आत्ता महिन्याभरापूर्वीच मान्यता मिळालेली आहे, महिन्यासुद्धा नाही, म्हणजे अजून त्या बाळाची नाळ तोडायची राहिली आहे, इतका छोटा पक्ष आहे तो.
आणि दुसरा शिवबाठा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. या पक्षाला 2-3 महिन्यापूर्वीच मान्यता मिळालेली आहे, सगळ्या यंत्रणांनी त्याला मान्यता दिलेली आहे, ते शिवबाठा. प्रकाश आंबेडकरांचा पक्ष मात्र जुना आहे, तो अनेक वर्षापासूनचा आहे. म्हणजे आत्ता आत्ता आलेल्या लोकांनी आम्ही ग्रेट म्हणून प्रकाश आंबेडकरांना म्हणायचं की आम्ही देऊ ते घ्या, दीड दिवसात आणि कोल उसात अशी स्थिती आहे ना. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनाच यांनी जागा मागायला पाहिजेत की बाबा आम्हाला काहीतरी द्या. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये मागच्या निवडणुकीत प्रकाश आंबेडकरांनी 25 लाख मतं मिळवलेली आहेत. उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडे एवढी मतं आहेत का? राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडे एवढी मतं आहेत का जी आपापल्या बळावर मिळवलेली आहेत? कारण ते आमदार निघून गेलेले आहेत. हे सुप्रिया सुळे ज्या म्हणतात ना, माझ्या बाबांचा पक्ष, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष, या भावनिक वाक्याला राजकारणात अर्थ नसतो. प्रकाश आंबेडकरांचा पक्ष टिकून आहे आणि त्यांनीच मागितलं पाहिजे, त्यांनी दिलं पाहिजे आणि त्यांनी दिलेलं घेतलं पाहिजे. म्हणजे प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेस खरं तर या दोघांच्या मध्येच वाटाघाटी झाल्या पाहिजेत आणि या दोघांनी वाटून वाटून जे उरेल किंवा या दोघांना जे वाटेल बाकीच्यांना दिलं पाहिजे, तेच उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला दिलं पाहिजे. क्लिअर आहे? म्हणजे जुने पक्ष दोन, एक काँग्रेस, दुसरा वंचित बहुजन आघाडी, त्यांनी या दोन छोट्या छोट्या जुन्या पक्षांना जे उरेल ते दिलं पाहिजे. नंबर 2, प्रकाश आंबेडकर व्हिडिओत बघितल्याप्रमाणे शिवसेनेला असं म्हणाले की तुम्ही लेखी हमी द्या, आम्ही जाणार नाही. त्याचं कारण काय होतं माहित आहे? त्याचं कारण 2 दिवसापूर्वी घडलेली घटना, आणि ती घटना होती म्हणजे घटना घडली नाही, सांगितली गेली घडल्याचं, आणि ती शिवसेनेकडूनच बहुतेक पसरवली गेली असावी. अंबानीच्या कार्यक्रमाला जाताना देवेंद्र फडणवीस आणि अंबानी एका विमानात गेले, आपसात गुफ्तगू झालं, बायका बायकांशी बोलणं झालं, लेकरा लेकरांशी बोलणं झालं, माणसा माणसांशी बोलणं झालं आणि त्यांनी ठरवलं की आप सब कुछ माफ कर दिया. ही अफवा ज्या दिवशी पसरली त्या दिवशी प्रकाश आंबेडकरांना शंका वाटणं स्वाभाविक होतं, म्हणून ते म्हणाले आमची कोंबडी खायची आणि जिरवायला भाजपकडे जायचं का, म्हणून ते म्हणाले. उद्धव ठाकरे स्वार्थासाठी, राजकीय स्वार्थासाठी कधीही बाजू बदलू शकतात, कधीही. ते भाजपसोबत होते, भाजपला सोडलं 14च्या निवडणुकीमध्ये, मग पुन्हा म्हणाले आम्ही पुन्हा सत्तेत येऊ, ते पुन्हा भाजपच्या सोबत गेले, 19ला पुन्हा भाजप सोबत गेले, 19लाच भाजपला सोडलं.
शरद पवारांना शिव्या घालत होते, नाही नाही ते बोलत होते, शेण खाल्लं म्हणत होते. किती किती वाक्य आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंची या आधीची वाक्य ऐकवली तर तुम्हालाही आश्चर्य वाटेल. उद्धव ठाकरे बदललेले नाहीत का? तर बदललेले आहेत. तुम्हाला ऐकायचे असतील तर एक दोन वाक्य ऐकवतो, ऐका.
म्हटलं का रे बाबा, एवढा मोठा माणूस तुमच्याकडे चौकशीला आलात का तुम्ही धास्तावलात? ते म्हणे साहेब तुम्ही विसरलात, आम्ही नाही विसरणार. म्हटलं का? अहो या काँग्रेस राष्ट्रवादीनी त्यांच्या वेळेला जेव्हा दुष्काळ होता आणि असाच चारा छावण्या होत्या तेव्हा आमच्या गुरांचं शेण सुद्धा खाल्लं होतं, त्या शेणाचा सुद्धा घोटाळा केला होता. म्हणजे मग काय खायचं तुम्ही सोडलं होतं? टॉयलेटमधले पेपर खाल्ले, शेण खाल्लं, सगळं खाल्लं.
आणि मग मगाशी जो काय उल्लेख झाला, निलमताई आपण म्हणाला मणिशंकरला काय प्रसाद दिला, काय म्हणजे काय जोडे मारले त्याला आपण. आणि समोर जर दिसला तर असताना आणि आज जर दिसला तरी आज सुद्धा त्याला आम्ही जोडे मारू. लोकसभेच्या प्रचारामध्ये सुद्धा जेव्हा राहुल गांधी त्यांना पळपुटे म्हणाला, मी एकटा होतो की राहुल गांधीला नालायक म्हणून म्हटलं, त्याला सुद्धा जोडे मारले पाहिजे. राजकीय कारकीर्द शरद पवारांची कशी सुरू झाली? जर वसंतदादांच्या म्हणजे स्वतःच्याच नेत्याच्या, स्वतःच्याच पक्षाच्या मुख्यमंत्र्यांच्या पाठीत वार करून यांनी पुलोद काढली का? मला मुख्यमंत्री व्हायचंय, बाकी गेला खड्ड्यात, पक्ष वगैरे गेला खड्ड्यात. त्यानंतर राजीव गांधींची यांनी द्रोह केला. हे कालचं पोर म्हणे याला काय समजतं? आणि मग तिकडे आपल्या संभाजीनगरमध्ये राजीव गांधी आले होते तेव्हा घालीन लोटांगणचा तो प्रयोग केला, माफ करा माफ करा माफ करा, कारण त्यांना कोण विचारत नव्हतं. त्यावेळेला बोलला होता, त्यांना विचारलं पहिल्यांदा तेव्हा राजीव गांधींच्या वेळेला काँग्रेस सोडली तेव्हा की तुम्ही पुन्हा काँग्रेसमध्ये जाणार का? छे छे म्हणे, अजिबात नाही. तशीच जर का वेळ आली तर तोंडाला डांबर फासून हिमालयात जाईन.
म्हणजे या उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला शिव्या घातल्या होत्या, शरद पवारांना शिव्या घातल्या होत्या, त्यांच्या जवळ जाऊन बसले, आता त्यांच्या जवळ जाऊन भाजपला शिव्या घालतायत. हे सगळे प्रकार प्रकाश आंबेडकरांनी बघितलेले आहेत. आपला फायदा करून घेण्यासाठी प्रकाश आंबेडकरांना जवळ केलं जाईल आणि पुन्हा प्रसंग आला की भाजपच्या सोबत जाण्याचा निर्णय होईल, कारण यांचे कणते प्रचंड आहेत. एक वाद आहे का? पोरग अडकलाय, हे अडकलाय, मेवणा अडकलाय, तो अडकलाय, ते सुटावं म्हणून गेले तर काय करा? म्हणून प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं की आमची कोंबडी खाल आणि जिरवायला भाजपकडे जाल, असं करणार नाहीये, लेखी लिहून द्या. मी तरी या प्रकाश आंबेडकरांच्या मताशी सहमत आहे. खरोखरच उबाठाने असं बंददाराआड नाही तर खुल्या दिलानं लिहून दिलं पाहिजे आणि मगच युती केली पाहिजे, तर या युतीला अर्थ राहील. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.